माझ्या प्रिय बाळा, तुझ्या संवेदनशील मनाला, तुझ्या प्रेमळ मनाला खूप यातना झालेल्या आहेत. जे दुःख तुझ्या वाट्याला आले ते दुःख एक निमित्त आहे. या संदेशामध्ये तुझे जीवन पूर्ण बदलण्याची अपार शक्ती आणि प्रेम मी तुला देत आहे. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल, तुझे मन तुला हा संदेश ऐकण्यासाठी प्रवृत्त करत असेल तर चुकूनही या संदेशाकडे ते दुर्लक्ष करू नकोस. तुझ्यासाठी भाग्याचं दार उघडत आहे. बाळा, आज तू हा संदेश ऐकून घेशील तर भाग्यवान ठरशील. हा दिवस तुझ्या नक्कीच स्मरणात राहणारा मी बनवणार आहे. माझ्या मुला, तुझ्या जीवनामध्ये बहुतेक जण असे आहेत की तुला वाटतात ते खूप तुझे प्रिय आहेत. तू त्यांच्यापैकी कित्येक जणांवर अतोनात जीवही लावतो, पण तुझ्यासोबत कोण आहे आणि कुणाला तुम्ही आपले वाटता हे जाणून घेणे जीवनातील सत्य आहे, जे तू टाळू शकत नाही. आजच्या जगात खूप लोक असे आहेत जे तुम्हाला सहकार्य करतील अशी लोक भेटणं खरंच नशीब लागेल. जी साथ देतात ते तुम्हाला कधीच मिळणार नाहीत. तुम्हाला अपेक्षित मदत करतील असं तुम्हाला कधीच होणार नाही. हे जीवनाचं कटू सत्य आहे की ज्याच्याकडे पैसा, धन, दौलत, संपत्ती आहे त्यांनाच इथे किंमत मिळते. हे बाळा, तू स्वीकारायला हवं. हे ऐकल्यानंतर तुझा स्वतःवरचा विश्वास तुम्हाला आयुष्यात नक्कीच खंबीर बनवील. तुम्हाला सहकार्य करणार आहे जे तुझ्याच हिताचं ठरणार आहे. तुझ्या मनात जी इतरांविषयी काळजी आहे, प्रेम, माणुसकी, आपुलकी आहे ती पुढच्या व्यक्तीकडे असेलच असं तू गृहीतही धरू नकोस, कारण समोरचा तू जसं समजतो तसा असणार नाही. आणि जेव्हा तू त्याच्यावरती अमाप विश्वास ठेवतो, अमाप प्रेम करतो, पण तोच व्यक्ती जेव्हा तुझा विश्वासघात करतो तेव्हा तुम्हाला होणारा मनस्ताप हा तुम्हाला लोकांवर विश्वास कधीच ठेवू देणार नाही. आणि लोकांवर विश्वास ठेवता तर ते आपल्याला मानतील असंही तुम्हाला कधीच वाटणार नाही. त्या माणसांना समजणे खूप अवघड आहे ज्यांना तुम्ही मनापासून आपले मानत असता, ज्यांच्यासमोर तुमच्या सुख दुःखाच्या गोष्टी शेअर करता, पण वेळ आणि परिस्थितीनुसार त्या व्यक्तीचा स्वभाव बदलत जातो आणि जेव्हा ती व्यक्ती बदलते तेव्हा सर्वात जास्त त्रास हा तुम्हालाच होतो. तुमचाच मनस्ताप तुम्हाला खायला उठतो. त्यामुळे लोकांवरील विश्वास ठेवताना नेहमी आपली परिस्थिती पाहून ठेवा, कारण जेव्हा परिस्थिती बदलू लागते तेव्हा लोकही बदलतात. ते तुमचेच आहेत जे लोक तुमची गरज असताना तुमच्यासोबत येतात. तुमच्यापासून जेव्हा त्यांना स्वार्थ साधता येतो तोपर्यंत तेव्हा ते तुमच्यासोबत आहेत आणि जेव्हा तुम्ही अडचणीत असाल तर तुमच्यासोबत कोणच येणार नाही, कारण तुम्ही माझे सर्वात फक्त प्रिय आहात. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची आणि तुमच्या हितगुजाची काळजी आहे. तुम्ही मनाने चांगले आहात म्हणून तुम्ही अंतःकरणातून लोकांची मदत करता, पण ती लोक भाग्य आहेत, भाग्यवान आहेत ज्यांच्यासोबत तुम्ही उभे आहात.
पण खोटी लोक मात्र सगळ्यांना सांगतात की याचं जे चांगलं झालं आहे ते माझ्यामुळं झालं आहे, याला जे चांगले दिवस आले आहेत ते माझ्यामुळं झाले आहेत. पण जेव्हा तुम्ही खूप कष्ट करून तिथपर्यंत पोहोचला असतात तेव्हा त्याचे सर्व स्वार्थ साधून ती लोक सगळे श्रेय तुमचं घेतात. त्यामुळे बाळा, विश्वास ठेव, माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ कमी देण्याचा प्रयत्न करतील. माझ्या मुला, खरेपणा आणि दिखावा यामध्ये जे अंतर आहे ते फक्त मला माहीत आहे. मग तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न करा, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे तुमचा अंतरात्मा. या कलियुगात स्वतःकडे विश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची आहे. स्वामीसोबत असताना तू कोणाकडेच साथ देण्यासाठी भीक मागू नकोस. इतर कोणी तुमच्या सुखासाठी धडपडही करणार नाही बाळा. कोणी काही म्हटलं तरी आत्ता तुला ओळखायला हवं. डोळे तर सगळ्याचे सारखे असतात, परंतु तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र प्रत्येकाचा वेगळाच असतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसापासून वेगळा करतो. तेव्हा तुम्ही उघड्या डोळ्यांनी जीवनाचे सत्य जाणून घ्या. स्वप्नात असा अथवा सत्यात डोळे लवकर उघडलेले कधीही चांगले. मान्य आहे, चांगल्या गोष्टीसाठी खूप वेळ लागतो, पण तीच गोष्ट तुझ्या आयुष्यात तुम्हाला इतरांपेक्षा वेगळी बनवते, हेही तुम्ही स्वीकार करा. बाळा, तुमच्यामध्ये हिंमत आहे. तुझी चूक नसताना जर तुझ्यावर अन्याय होत असेल तर समजून जा की अन्याय करणाऱ्याचे चांगले दिवस खूप वेळेपुरते मर्यादित आहेत, ते फार काळ टिकणार नाही. तुमची सहनशीलता हेच तुझं प्रभावी अस्त्र आहे, जे प्रत्येक अडचणीमध्ये तुम्हाला सहज मार्ग दाखवेल. कोणाकडून काही अपेक्षा नाही केला तरच तुम्हाला आयुष्यात कोणासमोर कुठलं स्पष्टीकरण द्यायची वेळ येणार नाही. हे सत्य आहे जे तुम्ही टाळू शकत नाही. कुणी सोबत असो किंवा नसो, शेवटी स्वतः एकटेच असतो. एकटे आलोत आणि एकटे जाणार, मग कोणासाठी का थांबायचे आणि कोणासाठी आपला अमूल्य वेळ का वाया घालवायचा? आज तुला आयुष्यातील असं कट कटू सत्य सांगणार आहे जे जाणून घेणं तुझ्यासाठी महत्त्वाचं असेल. या कलियुगात तुम्ही स्वतःला जेवढं मजबूत कराल तेवढं तुम्ही लोकांसाठी त्यांच्या दृष्टीने चांगले आणि कदाचित वाईटही ठराल. कुणाला महत्त्व द्यायचं आणि कुणाकडे दुर्लक्ष करायचे हे समजले की तुम्हाला जीवन जगणे अगदी सोपं होऊन जातं. आयुष्य हे वनवेसारखं आहे, मागे वळून पाहू शकता पण मागे कधी जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगा. यशाकडे जाणारा मार्ग हा एकट्याने चालायचा असता, त्यामुळे लोकांचा विचार करणे सोडून द्या. स्वतः तुमच्या मनाला काय पटते आहे आणि देव तुमच्यावर काय विचार टाकत आहे त्या विचारानुसार तुमच्या जीवनाचा प्रवास तुम्ही करा.
कुणी येऊन बदल घडवतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलांचा भाग व्हा. आताच्या परिस्थितीत साथ देणाऱ्यापेक्षा पाय ओढून खाली पाडणारे अधिक आहेत, म्हणून त्या लोकांना वेळीच ओळखा. विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो. कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगले आहे तिथं जाऊन तुम्ही चांगले बनण्यापेक्षा जी संधी मिळाली आहे त्या संधीचे नक्कीच चांगले बनवा. मग तुमचे जीवन कुठल्याही अडचणीमध्ये तुम्हाला अगदी सुखकर वाटेल. माझ्या बाळा, लोक नावं ठेवतच राहणार, ते त्यांचं काम करत आहेत. तुम्ही सरळ आणि स्पष्ट बोलत असाल तर तुम्हाला एकच पुरस्कार मिळतो आणि तो म्हणजे तुम्ही भांडखोर आहात. वेळ लागला तरी चालेल, पण आयुष्यात काहीतरी बनवून दाखवा. कारण लोक भेटल्यावर तू कसा आहेस हे नाही विचारत, तर तू काय करतोस हे विचारतात. तुमच्या नावाला नाही तर तुमच्या कर्तृत्वाला इथे किंमत आहे. कर्तृत्व असेल तर आपोआप आपल्या नावाला चकाकी येतेच आणि ती चकाकी मिळवण्यासाठी तुम्हाला तसेच घासावेही लागते. दगडाचे काळीज असलेल्या माणसावर जीव लावण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून जगायला शिका. जीवन हे खूप कठोर आहे हे मान्य आहे, पण जीवन इतके सुंदर आहे हे तुम्हाला प्रवास करताना येणाऱ्या अनुभवावरूनच समजेल. बाळा, जीवनाचे महत्त्व खूप आहे. येणाऱ्या काट्यासोबत तू तिथेच अडकून राहू नकोस. ते काटे काढून मार्ग सुखकर आणि समृद्ध बनव. तुझे जीवन नक्कीच सुखी बनेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.